नमस्कार, Cook in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण जुना आणि पारंपरिक असा मूग डाळ वडा कसा बनवायचा हे बघणार आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी साल असलेली एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि ती स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून 1 तास भिजत ठेवली होती. इथे बघू शकता तुम्ही डाळ छान अशी फुगलेली आहे. आता या डाळीमधील आपल्याला सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे आणि या डाळीमध्ये अजिबात पाणी राहता कामा नये. अशा प्रकारे एका चाळणीमध्ये टाकून या डाळीतील मी सर्व पाणी निथळून घेतलेले आहे. आणि आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. आणि यामध्ये मी एक हिरवी मिरची टाकून घेत आहे. तर हिरव्या मिरचीचे मी 2 तुकडे करून टाकून घेतले आहे. आणि यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर न करता थोडीशी जाडसर रवाळ अशी ही डाळ वाटून घ्यायची आहे. जाडसर वाटल्यामुळे या वड्याला छान असं टेक्स्चर येतं. तर डाळ वाटून तयार झालेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे बघू शकता पाण्याचा वापर अजिबात न केल्यामुळे एकदम घट्टसर अशी ही डाळ वाटल्या गेलेली आहे आणि खूप सैलसर अशी अजिबात झालेली नाही आहे. तर आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. त्यासाठी ते मी अर्धा चमचा बेसन पीठ टाकून घेतले आहे. हे ऑप्शनल आहे, नाही वापरले तरीही चालेल. त्यानंतर थोडीशी काळी मिरी पूड आणि थोडीशी हळद, त्यासोबतच चवीनुसार मीठ आणि यात खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरीमुळे या वड्याला छान अशी टेस्ट येते. आता हाताने सर्व छान असं मिक्स करून याचा एकदम घट्टसर असा गोळा मळून घेऊयात. डाळीमध्ये पाणी अजिबात न राहिल्यामुळे याचा छान असा घट्टसर गोळा तयार होतो. इथे बघू शकता छान असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता या गोळ्याचे आपण छोट्या छोट्या आकारात वडे बनवून घेऊयात. हे वडे आपल्याला छोटे छोटेच बनवायचे आहे आणि एकदम पातळसर अशी टिक्की बनवून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे छान अशी पातळसर टिक्की मी बनवून घेतलेली आहे. खूप जास्त जाड बनवायची नाही, नाहीतर आतपर्यंत तळल्या जात नाही आणि आतून कच्ची राहते. त्यामुळे अशा प्रकारे टिक्की बनवून घ्यायची आहे. अजून एक टिक्की मी तुम्हाला इथे बनवून दाखवते. अशाच पद्धतीने आपण सर्वच टिक्क्या बनवून घेऊयात. सर्व टिक्की मी बनवून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता खूप छान दिसत आहे. आता हे तळून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि तेल खूप जास्त कडकडीत असं गरम करायचं नाही आहे. मीडियमच असं तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि तेल छान गरम झालं की लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये टिक्की सोडून घेऊयात.
तर एक एक करत ही टिक्की आपल्याला या तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. हे वडे आपल्याला एकदम खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे वडे तळायचे आहे, त्यामुळे हे छान आतपर्यंत एकदम कुरकुरीत असे होतील आणि छान असे तळले जातील. तर इथे एक चमचा घ्यायचा आहे आणि त्या चमच्याने उलट पुलट करत आपल्याला हे वडे छान असे खरपूस सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे. इथे बघू शकता हे वडे छान असे तळले गेलेले आहेत. आता एक झाऱ्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे वडे काढून घ्यायचे आहेत आणि यातील तेल आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता वडे मी काढून घेतलेले आहे आणि वड्याला किती सुंदर रंग आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असे वडे तळून झालेले आहेत. आता हे वडे एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर अशी ही मूग वड्याची रेसिपी अगदी सोपी आणि अगदी 10 मिनिटात होणारी आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. हे वडे खायला अतिशय चविष्ट लागतात. तर अशी झटपट होणारी रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.